श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रिय मित्रांनो. मृत्यू एक असा शब्द जो ऐकला की मनात भीती निर्माण होते. आपण सगळे आयुष्यभर जगण्याची तयारी करतो, पण मरण्याची तयारी कुणीच करत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, गरुड पुराणानुसार माणूस मरण्यानंतर त्याचा प्रवास तिथेच संपत नाही. शरीर जळत असतं, पण आत्मा पाहत असतो. घरात रडणारी माणसं, मुलं, आई वडील, पत्नी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, मृत्यूनंतर आत्मा घरी का येतो, 24 तास काय घडतं, यमलोकात काय होतं आणि आपण जिवंत असताना कोणत्या चुका टाळायला हव्यात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कदाचित आयुष्याकडे पाहण्याची तुमची दृष्टीच बदलून जाईल. मृत्यू म्हणजे काय? आपण मृत्यूला शेवट मानतो, पण गरुड पुराण म्हणतं, मृत्यू हा शेवट नाही, तो फक्त देहाचा अंत आहे, आत्म्याचा नाही. देह नष्ट होतो, पण आत्मा अमर असतो. जसं एखादं कपड जुने झाल्यावर आपण नवीन कपड घालतो, तसं आत्मा जुना देह सोडून पुढच्या प्रवासाला निघतो. पण हा प्रवास खूप कठीण असतो, कारण या प्रवासात आपल्या कर्मांचा हिशोब असतो. मृत्यूनंतर पहिला टप्पा, आत्मा देह सोडतो. गरुड पुराणात सांगितलं आहे, माणूस मरण्याच्या क्षणी त्याची श्वासोच्छ्वासाची शक्ती थांबते, डोळे मिटतात, पण त्या क्षणी आत्मा जागा असतो. तो पाहतो आपलं शरीर, आपले लोक, घर, आपलं आयुष्य. त्या क्षणी आत्म्याला जाणवतं, आपण मेलो आहोत. पण मन अजून मोहात अडकलेलं असतं. आईच्या आठवणी, मुलांचं हसू, बायकोचा आवाज, घरातले क्षण. म्हणूनच आत्मा घर सोडू शकत नाही. यमदूतांचा आगमन. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर यमदूत येतात. ते भयानक नसतात, ते फक्त न्यायासाठी असतात. जसं पोलीस आरोपीला घेऊन जातात, तसं यमदूत आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. चांगले कर्म केलेल्या आत्म्याला प्रवास सोपा असतो. वाईट कर्म केलेल्या आत्म्याला मानसिक यातना होतात, कारण मनाला माहीत असतं आपण काय केलं आहे. आत्मा 24 तास घरी का येतो? गरुड पुराणात सांगितलं आहे, यमलोकात कर्माचा हिशोब पाहिल्यानंतर आत्म्याला 24 तास घरी परत जाण्याची परवानगी दिली जाते. या 24 तासात आत्मा घरात फिरतो, स्वतःच प्रेत पाहतो, आपल्या माणसांचं दुःख पाहतो. तो बोलायचा प्रयत्न करतो, पण आवाज कुणाला ऐकू जात नाही. तो रडतो, पण अश्रू कुणाला दिसत नाही. हीच सर्वात मोठी शिक्षा असते. आपल्या माणसांजवळ असूनही आपण त्यांना स्पर्श करू शकत नाही.
आत्मा दुःखी का होतो? आत्मा दुःखी होतो कारण त्याला आपल्या चुकांची जाणीव होते. मी वेळ दिला नाही, मी प्रेम दाखवलं नाही, मी आईवडिलांची काळजी घेतली नाही, मी चुकीच्या मार्गावर चाललो. त्या 24 तासात आत्मा पश्चाताप करतो, पण वेळ निघून गेलेली असते. पिंडदान, तर्पण का महत्वाचं? गरुड पुराण सांगतं, जिवंत लोकांनी केलेले विधी आत्म्याला शक्ती देतात. पिंडदान, तर्पण, श्राद्ध यामुळे आत्म्याला पुढच्या प्रवासात अन्न, बळ मिळतं. जर हे विधी केले नाहीत तर आत्मा भटकत राहतो असं शास्त्रात म्हटलं आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांसाठी विधी करणे हे फक्त परंपरा नाही, ती एक आध्यात्मिक जबाबदारी आहे. यमलोकात काय होतं? यमलोक म्हणजे नरक नाही. यमलोक म्हणजे न्यायालय आहे. इथे आत्म्याच्या कर्मांचा हिशोब होतो. जसं माणसाचं बँक अकाउंट असतं, तसं कर्मांचं अकाउंट असतं. चांगली कर्म सुखद प्रवास, वाईट कर्म दुःखद प्रवास. यमराज शिक्षा देत नाही, ते फक्त कर्मानुसार पुढचा मार्ग ठरवतात. निष्कर्ष, आपण काय शिकावं? मित्रांनो, गरुड पुराण आपल्याला घाबरवत नाही, ते आपल्याला जागं करतं. आज आपण जिवंत आहोत म्हणजे आपल्याकडे संधी आहे. आईवडिलांची काळजी घ्या, आपल्या लोकांना वेळ द्या, वाईट मार्ग सोडा, चांगली कर्म करा, कारण मृत्यूनंतर पश्चाताप करून काही उपयोग नसतो. आजच आयुष्य बदला, उद्याचं काही ठरलेलं नाही. श्री स्वामी समर्थ तुमचं जीवन प्रकाशमय करो.